नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. पंढरीची वारी चालत करणारे दादा जाधवराव हे महाराष्ट्रातील पहिले आमदार आहेत. भारतीय संस्कृती ही त्याग शिकवणारी आहे. जगभर या संस्कृतीचा आदर केला जातो. शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी सर्व जाती धर्माच्या व्यक्तींनी पंढरीची वारी केली पाहिजे. या आनंद सोहळ्यासाठी पालखी मार्ग व्हावा ही मागणी दादा जाधवरावांनी विधानसभेत पहिल्यांदा केली होती. दादा जाधवराव माझ्यापेक्षा 12 वर्षांनी मोठे आहेत. दादांनी आयुष्यभर समाजाची सेवा केली, त्यामुळे आज 92व्या वर्षीही त्यांचे आरोग्य चांगले आहे. ते समाधानी व स्वावलंबी जीवन जगत आहेत. त्यांना प्रत्यक्ष भेटून मला अतिशय आनंद झाला आहे. त्यांचे जीवन हे महाराष्ट्राला प्रेरणादायक आहे, असे गौरवोद्गार राजस्थानचे राज्यपाल व महाराष्ट्र विधानसभेचे 14वे माजी अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी काढले. दादा जाधवरावांबरोबर मला विधानसभेत काम करण्याची संधी मिळाली. त्यांचे सभागृहातील कामकाज मी अत्यंत जवळून पाहिले आहे, असेही राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी आवर्जून सांगितले. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळा सासवडला मुक्कामी असताना राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी सासवडच्या पालखी तळावर माऊलींचे दर्शन घेतल्यानंतर जाधववाडी येथील माजी मंत्री दादा जाधवराव यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांनी दादा जाधवरावांची भेट घेतली. दादा जाधवरावांशी त्यांनी संवाद साधला. राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्याबरोबर फुलंब्री मतदारसंघाच्या भारतीय जनता पक्षाच्या आमदार सौ अनुराधा चव्हाण याही होत्या. भाजपाचे पुरंदर हवेलीचे निवडणूक प्रमुख बाबाराजे जाधवराव यांनी त्यांचे स्वागत केले.
राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी आवर्जून दादा जाधवराव यांच्या देवघरात जाऊन ऐतिहासिक देवीचे दर्शन घेतले व कुटुंबियांशी संवाद साधला. राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी दादा जाधवरावांशी चर्चा करून अनेक गतस्मृतींना उजाळा दिला. माजी मंत्री दादा जाधवराव यांनी राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचे शाल श्रीफल देऊन स्वागत केले. सदर प्रसंगी दिवे व झेंडेवाडीतील प्रमुख ग्रामस्थ उपस्थित होते. धन्यवाद.